हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी जसं माझ्या लाईव्हला सांगितलं होतं तुम्हाला की मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन व्लॉग्स घेऊन येणार आहे. सो त्या व्लॉग्सचा आजपासून तो मुहूर्त लागतोय. सो आजपासून मी व्लॉगिंग स्टार्ट करते. हा ट्रॅव्हलिंग व्लॉगिंग असेल. मी ॲक्च्युली आम्ही चाललो आहे फिरायला पंजाबला. सो आजपासून हे स्टार्ट होते. आत्ता आम्ही आमची पॅकिंग झालेली आहे. आता आमची एकची ट्रेन आहे, पण आम्हाला ट्रेनचे हे ॲक्च्युली डहाणू स्टेशनवरून पकडायची आहे. सो डहाणू स्टेशनपर्यंत आम्हाला भाड्यात गाडी करावी लागली. सो ॲक्च्युली आम्ही कालच जाणार होतो, पण आमचं तिकीट झालं नाही, तो प्रॉब्लेम झाला. आणि ए सी टूचं बुकिंग केलेलं, पण ते नाही झालं, वेटिंगवर राहिलं होतं आणि झालं नाही. ॲक्च्युली काहीतरी प्रॉब्लेम आला. सो मग ते आजचं झालं, आजचं झालं पण ए सी थ्रीचं झालं आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर मी आत्ता ॲक्च्युली चालली आहे पंजाबला. आणि पहिलं तर मेन कारण आहे मला पंजाबला जाण्याचं जाण्याचं म्हणजे मी माझ्या भावाला भेटायला चालली आहे, आणि सेकंड म्हणजे फिरायला पण चालली आहे. ॲक्च्युली खूप वर्षाने असं लांब कुठेतरी फिरायला चालली आहे. आणि ॲक्च्युली ही हे जे चोवीस तासाचं ट्रॅव्हलिंग आहे ते मी फर्स्ट टाईम करते आहे ट्रेनने. म्हणजे मी इतकं लाँग ट्रॅव्हलिंग ट्रेनने आजपर्यंत केलं नव्हतं, तर मी फर्स्ट टाईम करते. तर चॅनलला सबस्क्राईब करा जे लोक नवीन असेल त्यांनी, आणि व्लॉग कंटिन्यू करा. आणि याच्या पुढचे व्लॉगने पूर्ण सगळे व्लॉग बघा. मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेल व्लॉग लवकरात लवकर एडिटिंग करून टाकण्याचा. त्याचबरोबर तुम्हाला डेली व्लॉग मिळतील याचा प्रयत्न करते. एखाद दिवस इकडे तिकडे होऊ शकतो, ठीक आहे, तर तेवढं ॲडजस्ट करा प्लीज. <laughs> सो फायनली मी कशी दिसते ते तर सांगा यार, कमेंटमध्ये सांगून द्या जरा कशी दिसते ते. मी नवीन काहीतरी लुक केला, पूर्ण लुक दाखवेलच तुम्हाला, पण अगोदर तुम्हाला मी पॅकिंग केले दाखवते. इकडे आमची पॅकिंग रेडी आहे. इकडे रुद्राची तयारी झाली आहे छान. रुद्र छान तयार झाला आहे. रुद्र बघ, हाय कर, हाय कर, से हाय. रेडी आहेत, थोड्या वेळात निघू, गाडीची वाट बघतोय. गाडी आली की निघू. डहाणू स्टेशनवरून आम्हाला ट्रेन पकडायची आहे. एकची ट्रेन आहे, पण आत्ता वाजलेत साडेनऊ वाजलेत. आम्हाला निघता निघता कन्फर्म साडेदहा तर वाजणार आहेत. तिथून डहाणूला पोचायला साधारण दीड तास जातो, साडेबारापर्यंत पोहोचू जाईल. अर्धा तास तरी अगोदर जावं म्हटलं. ठीक आहे, सो भेटूया थोड्या वेळात. फायनली आम्ही आता निघतोय. बॅग आता पार्सल केल्यात, आता तुम्हाला दाखवते. गाडी उभी आहे खाली, हे बघा गाडी उभी आहे. आता आम्ही जाणार स्टेशनला, डहाणू स्टेशन. कुठे गाडी? सो इकडे गाडी उभी आहे. सो चला बाय बाय एव्हरीवन. म्हणजे बाय बाय म्हणजे थोड्या वेळात भेटूयाच आपण, ठीक आहे. चला आता थोड्याच वेळात भेटेल मी, गेल्यावर दाखवतो तुम्हाला स्टेशनला, ठीक आहे. चलो. सो फायनली आम्ही आता गाडीत बसलो आहे आणि आम्ही आता निघालो आहे. आता आम्ही चाललो आहे डहाणू स्टेशनला. आता ड्रायव्हर आम्हाला डहाणू स्टेशनला सोडणार.
आणि फायनली आम्ही आता दहा डहाणूमध्ये एंटर केलेलं आहे. आता आम्ही स्टेशनकडेच निघालो आहे. एकची ट्रेन आहे. थोडं लवकर आलो आहे अर्धा तास, पण ठीक आहे. लांबची ट्रेन त्याच्यामुळे अर्धा तास लवकर गेलेलं पोचलेलं चालेल, पण लेट नको. सो चला. आणि आता आम्ही इथे स्टेशनला पोचून ट्रेनची वाट बघतोय. हे बघा तुमचे दाजी कसे बसलेले आहेत शांत. आम्ही ट्रेनची वाट बघतोय. सो आमचे आहो इकडे फिरतायत की आमचा डब्बा जिथे आमचं बुकिंग आहे ज्या डब्यामध्ये बी सिक्समध्ये, तर ते कुठे लागेल ते बघत फिरतायत. तो डब्बा कुठे थांबेल त्याच्यासाठी बघत इकडून फिरतायत स्टेशनवरती. जाऊन बघून आले जस्ट ते.
सातवा बी पाच, आठवा बी टू, नववा बी थ्री, दहावा बी फोर, अकरावा बी फाय, बारावा B six, one two nine two five Bandra Terminus Amritsar Paschim Express.
थांब थांब थांब, हातात हात पकड.
Boarding position for this train are as follows. Engine first, S L R Punjab second, engine third, engine fourth.
So finally आमची ट्रेन आत्ता आलेली आहे आणि आत्ता आम्ही पटापट ट्रेनमध्ये चढून घेतो, नंतर सीट शोधतो, नंतर मग थोड्या वेळात पुन्हा आपण भेटूयात. तर चला आम्ही आधी ट्रेनमध्ये चढून घेतो, भेटूया थोड्या वेळात. सो आमच्या सीट आम्ही शोधल्या. एक सेवन नंबरची होती सीट आमची आणि एक दोन नंबरची असे सीट होते आमच्या. माझी सीट तशी छान होती, विंडो वगैरे सगळ्या गोष्टी छान होत्या. फक्त एकच प्रॉब्लेम होता की आमचा जो आमची जी सीट आली होती ती एक्झॅक्ट दरवाजाच्या बाजूला आली होती आणि त्याच्यामुळे जे फेरीवाले म्हणा किंवा बाकी सगळे यायचे त्यांचा खूप त्रास व्हायचा. त्यानंतर निवांत आम्ही तिघांनी बसून घरून मी चपात्या बनवून आणल्या होत्या आणि मिरचीचा ठेचा, सो त्याच्यासोबत मस्तपैकी चपाती खाऊन घेतली. आणि मी नंतर म्हटलं जरा आराम करते. मी पडली होती थोडी सीटवर आणि रुद्राची इकडे मस्ती चालू होती, त्याचं खेळायचं काम चालू होतं. मी पडले तर होते पण मला अजिबात झोप लागली नाही. ॲक्च्युली मला वाटलेलं की ट्रेनमध्ये मला झोप लागेल पण नाही. आणि रुद्राचं इथे किंडर जॉय खायचं काम चालू आहे. इकडे बाजूला बघू शकता तुम्ही आमच्या आहो इथं कशी सीट भेटली, त्यांना बसता पण येत नाही, उंच असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम, झोपूनच राहावं लागायचं मधली सीट मिळाल्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता आमच्या ह्याच्यामध्ये पूर्ण सगळे लोक झोपले होते पण आम्हाला मात्र झोप लागत नव्हती. हे बघा ऑलमोस्ट लोक झोपले पण आम्हाला अजिबात झोप लागत नव्हती. नंतर आमचे आहो पण खाली आले चहा प्यायला, बोलतेस तुझ्या सीटवर बसतो आता.
A few moments later.
आणि इथे आम्ही जेवण वगैरे करून मस्तपैकी झोपलो होतो, पण रुद्रला मध्येच भूक लागली, म्हणतोय मला खायला हवं आहे मम्मी. मग त्याला खायला दिलं मी. हा बघा इकडे खातोय आणि इकडे हे तर झोपलेले आहेत आणि इकडे सगळे ऑलमोस्ट लोकं झोपलेत, पण आम्हाला दोघांना, रुद्र आणि मला अजिबात झोप लागत नव्हती. आम्ही खूप उशिरापर्यंत जागेच होतो, फक्त मध्ये मध्ये दहा पंधरा मिनिटाची झोप लागली. आणि इथे रात्रीचा एक वाजला तरी मला काही झोप येईना, मला काही कळत नाही काय करावं काय नाही. बघू पुन्हा एकदा ट्राय करून बघते झोपायचं, पण झोप काय लागली नाही. मग पहाटे हे बघा उठली, जरा फ्रेश वगैरे झाली आणि इथे बाहेर बघू शकता कसं धुकं पडलंय आणि भयंकर थंडीसुद्धा वाढली आता ट्रेनमध्ये. आधी काय वाटत नव्हतं अर्ध्या रात्रीपर्यंत, पण आता थंडी भयंकर वाढली आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता केवढं धुकं आणि केवढी थंडी आहे, खूप जास्त थंडी आहे. आणि आत्ता आम्ही मथुरा जंक्शनला पोहोचलो, म्हणजे मथुरा स्टेशनजवळ पोहोचलो आहे. आता मथुरा स्टेशनला आमची ट्रेन थोडा वेळ थांबेल, बघू शकता तुम्ही. हे मथुरा स्टेशन आहे. सो इथे आता थोडा वेळ ट्रेन थांबणार, तो तेव्हा मी जरा ब्रश वगैरे करून घेते, फ्रेश होते मस्त, मग भेटूया आपण, ठीक आहे. आणि हे बघा मी इथं मस्त ब्रश केला, ब्रश वगैरे करून घेतलं पटापट, फ्रेश झालं, फेस वॉश वगैरे करून घेतलं. बघा थोडी ट्रेन हलते ब्रश करताना, ॲक्च्युली मथुऱ्यावर निघाली आता ट्रेन. आणि मी मस्तपैकी फेस वॉश वगैरे केला. आहो पण आमचे मस्त रेडी होऊन इथे बसलेले आहेत. आता आम्ही चहाची वाट बघतोय. ॲक्च्युली दा हे चहाची वाट बघताय, मी कॉफीची वाट बघते, कारण की ट्रेनमधला चहा मी एकदा टेस्ट केला, मला बिलकुल आवडला नाही. सो म्हणून मग मी मस्तपैकी म्हटलं कॉफी घेऊया. सो चला बघते वाट कॉफीची, कॉफी येते का. रुद्र तर आमचा अजून झोपलेला आहे. आता ॲक्च्युली दुपारचे जवळजवळ साडे अकरा झाले तरी रुद्र मस्तपैकी झोपून घेतले रुद्रने बघा. आणि इथे आमची कॉफी आली आहे मस्तपैकी. खरंच कॉफीची टेस्ट खूप छान आहे. तुम्ही जर ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करत असाल तर चहा नका घेऊ एक वेळेस, पण कॉफी या, कॉफी खरंच खूप छान होती. आणि आत्ता आम्ही हे बघू शकता पानिपत स्टेशन आहे. सो आता पानिपत स्टेशनला आम्ही पोहोचलेलो आहे. तुम्ही थोडा वेळ ट्रेन थांबेल, लगेच निघेल. सो आता ऑलमोस्ट आम्ही जवळ आलेलो आहोत, थोड्याच वेळात आम्हाला उतरायचं सुद्धा आहे. आणि इथे मी मस्तपैकी रेडी झाले, कारण की आम्हाला थोड्याच वेळात उतरायचं आहे. तर हे बघा, हे दोघांची मस्ती चालू आहे, हे पण रेडी होऊन बसलेत. आणि हे आलेले नेक्स्ट स्टेशन कर्नाल. आता कर्नाल स्टेशनला आम्ही पोहोचलेलो आहोत. आता फक्त दोन तीन स्टेशन राहिलेत, त्यानंतर आम्ही उतरणार. सो माझा भाऊ येऊन थांबलेला आहे आम्हाला घ्यायला स्टेशनवर.
तिकडं.
थांब थांब, तू काही नको करू, थांब, मागे राहा.
हा मग थांब रे.
मम्मी जवळ राहा. थांब, मला बॅगा उतरवू दे.
हो बघ, रेडी मध्येच मामा आहे तिथेच.
दे.
Listen to me, है ना? यहाँ पर है ना, यहाँ पर है ना, वहां पर जब बैठ के अगर तू बैठेगी तो
थांब थांब थांब.
आले माऊ.
त्यानंतर आम्ही अंबाला स्टेशनला उतरून तिथून टॅक्सी केली आणि टॅक्सीमधून मग पटियालाला निघालो. सो हे बघा, खूप छान असा व्ह्यू आहे. आता आम्ही पटियालाला चाललेलो आहे अंबालावरून, कारण की माझ्या भावाची पोस्टिंग पटियालाला आहे आणि आम्ही तिथे त्याच्या क्वार्टर्सवरती राहणार आहोत, सरकारी क्वार्टर्सवरती. सो हे बघू शकता तुम्ही. आणि हा नजारा बघा काय सुंदर आहे. जिकडे तिकडे पूर्ण हिरवंगार शेती, काय भारी वाटते म्हणून सांगू तुम्हाला बघायला एकच. आणि फायनली आम्ही आता इथे पोहोचलो आहे दादाच्या क्वार्टर्सवरती. आम्ही आता बॅगा उतरवून घेतोय आणि जातोय त्याच्या घरी.
A few moments later.
हे रुद्र, चल जेवायला, चल जेवायला.
थांबा, मी घेऊन येते तुम्ही.
वाढते ना. काय काय बनवलं नाही.
राहू दे इथं, तिथं राहू दे. हं? काय झालं? नाही राहू दे. भात दे. भात भात.
ए.
त्यानंतर आम्ही जेवण केल्यानंतर इथे आम्ही गावावरून हरभरा आणला होता, ओला हरभरा. तो ह्या दोघांनी मस्तपैकी भाजायला घेतला होता. बघू शकता तुम्ही, मास्टर शेफ आहे ते. माझा भाऊ म्हणत होता कशाला बिचारा दाजीला दाखवते ब्लॉगवरती.
त्याच्यासोबत कोणते कोणते शेफ बोलतात त्याला असतात ते? हा, कोणते बोलतात?
Vice chef.
Vice chef, okay.
Assistant voice.
Ashish Patil, master chef Ashish Patil.
आकल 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 आकल.
सो अशा प्रकारे मस्तपैकी हरभरा खाला, एन्जॉय केलो आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.